हे एकवीस दिवसांचं काय आहे, ह्याच्या मागचं कारण काय?
अ, पूर्वापार तिथं अशी परंपरा होती, जे जोशी आहेत घोडेगावचे, त्या सर्वांकडेच एकवीस दिवसाचा गणपती पूर्वापार आहे.
जेव्हा गौरी बसतात तर वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, कोणाच्या पाटावरच्या असतात, शाडूचे मुखवटे.
हो. हो. हे साधारण एकशे साठ ते एकशे सत्तर वर्षांपूर्वीचे मुखवटे आहेत.
तुमचं शिक्षण एवढं झालेलं, आय टीमध्ये तुम्ही काम करणाऱ्या, पण ते करिअर सोडताना वाईट वाटलं नाही?
आणि आपण हा जर संस्कृती, हा वारसा जर पुढं आपण चालू ठेवला नाही तर ही थोडी लोप पावण्याची भीती आहे असं मला वाटलं.
नमस्कार. लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव या संवाद मालिकेच्या दुसऱ्या पर्वामध्ये आपण एका भागामध्ये अशा गृहलक्ष्मीला भेटलो जी घरच्या जबाबदाऱ्या सांभाळून नोकरी करून दीड लाख महिलांचा फेसबुक ग्रुप चालवते. आजच्या भागात दुसऱ्या एका गृहलक्ष्मीला भेटणार आहोत जी शिक्षणाने I T professional होती, पण घरची परंपरा आणि संस्कृती हे सगळं जपण्यासाठी अतिशय हौसेने ती नोकरी सोडून होम मेकर झाली. आजच्या भागात भेटणार आहोत मृण्मयी जोशी यांना. नमस्कार मृण्मयीताई, तुमचं या संवाद मालिकेत मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
आम्हाला खूप उत्सुकता आहे तुमच्या घरची परंपरा, इथे तुमच्या घरातल्या पितळ्याच्या मुखवट्याच्या आणि आता स्टीलचा वर्क म्हणू किंवा काय त्याला म्हणायचं, स्टीलच्या पॉलिश केलेल्या महालक्ष्म्या गौरी आहेत.
पॉलिश केले.
तुमच्या घरात एक वेगळी परंपरा आहे, तर थोडी आम्हाला तुमची कौटुंबिक कौटुंबिक पार्श्वभूमी ऐकायला आवडेल.
हो.
तुमचं माहेर कुठलं, सासर कुठलं?
मी माहेरची कुलकर्णी, पुण्यातच, आडनाव बंधू, आणि सासरकडचे जोशी आम्ही, घोडेगावचे जोशी.
ओ हो, क्या बात आहे, वा. बर, मंचर घोडेगाव, बर.
मन बरोबर, भीमाशंकर बसलं, घोड नदी बसलं घोडेगाव.
हो हो
तर पूर्वापार तिथं अशी परंपरा होती की जे जोशी आहेत घोडेगावचे त्या सर्वांकडेच एकवीस दिवसाचा गणपती पूर्वापार आहे.
हो
कालपरत्वे आता त्यात काही लोकांनी बदल केलेले आहेत. बरीचशी लोकं शिक्षणानिमित्त, नोकरीनिमित्त इथं पुण्यात स्थायिक झालेली आहे आणि ती परंपरा बऱ्याच लोकांना पुढं चालू ठेवणं कठीण होतं, म्हणून त्यांनी दहा दिवसांचे केलेले आहेत. पण आमच्याकडे माझे सासरे दीनानाथ गोविंद जोशी यांची गणपतीवर खूप श्रद्धा आणि त्यामुळे त्यांनी ही परंपरा एकवीस दिवसाची तशीच पुढं चालू ठेवायचं ठरवलं आणि आमचं अर्थातच सगळ्यांचं त्याला अनुमोदन होतं.
वा वा. घरातली परंपरा तर तुम्ही सांगताय, पण गणेशोत्सव सार्वजनिक, तुमचं माहेर पुण्यातलंच, या गणेशोत्सवाशी तुम्ही कधी जोडला गेलात?
हो. हो.
तुम्हाला आठवणीत पहिल्यांदा कधी आपण या सार्वजनिक उत्सवामध्ये जोडलं गेलो ह्याची आठवण आहे?
माझ्याकडे म्हणजे आमच्याकडे माहेरी दहा दिवसाचा गणपती आम्ही सगळ्या कॉलेजमधल्या मुलं मुलींनी, पद्मकुंज हाऊसिंग सोसायटी म्हणून आहे, तिथं सगळ्यांनी सार्वजनिक गणपती बसवायचं ठरवलं आणि पाच वर्ष बसवूयात असं करून चॅलेंज घेऊन तो आम्ही केलेला होता.
बर.
सगळे तीस पस्तीस बंगल्यांची सोसायटी आणि आम्ही सार्वजनिक गणपती आणि मग पाच त्याच्यात स्पर्धा भरवणं, वेगवेगळे कार्यक्रम करणं, सत्यनारायण इत्यादी सगळं हौसेने आम्ही केलं होतं. आणि योगायोगाने असं झालं की ज्या जोशी घराण्यात माझा विवाह झाला त्यांच्याकडे मला जेव्हा सुरुवातीला मिस्टरांनी कल्पना दिली की आपल्याकडे एकवीस दिवसांचा गणपती असतो, तेव्हा मला खूप आनंद झाला की हीच परंपरा म्हणजे सार्वजनिक गणपतीशी मी जोडली गेलेली होते तीच पुढंही मला सार्वजनिक नाही अर्थात, पण कौटुंबिक जबाबदारी घेऊन ती पुढं चालू ठेवायची, आपली संस्कृती वारसा पुढं जतन करण्याची आणि ते सुद्धा एकवीस दिवस बाप्पांशी जोडलं जाण्याची संधी मिळणार होती आणि त्यामुळे मला खूप आनंद झाला.
पण हे एकवीस दिवसांचं काय आहे, ह्याच्या मागचं कारण काय आहे?
कदाचित म्हणजे त्यात म्हणजे ही सहावी सातवी पिढी आहे आमची आणि खूप मला आम्हाला माहिती नाही, पण माझ्या सासऱ्यांच्या म्हणण्यानुसार कदाचित पूर्वज जे होते आमचे जोशी, त्यांनी नवस म्हणून एकवीस दिवस कदाचित मागून घेतले असावेत असा एक कयास आहे.
बर. हम्म.
आणि तेव्हापासून एकवीस दिवसांचे गणपती जोशींकडे, घोडेगावचे जे जे जोशी आहेत, भाऊबंद आहेत, त्या सगळ्यांकडे ती परंपरा सुरू झाली.
म्हणजे मग हा गणपती बसतो कधी? आपल्या भाद्रपदातल्या गणेश चतुर्थीलाच,
हो हो, भाद्रपद, बरोबर, भाद्रपदातल्या चतुर्थीलाच गणपती बसतो आणि तो विसर्जन होतो तो मात्र ती तिथी असते श्राद्ध पक्षातली, श्राद्ध पक्षातली दशमी म्हणजे अविधवा नवमी जी असते त्याच्या दुसऱ्या दिवशीची, आणि ती संध्याकाळची लागते अशी परंपरा आहे.
नवमीच्या दुसरा दिवस.
त्यामुळे खरं तर एकवीस दिवस म्हणण्यापेक्षा जेवढे दिवस होतात बावीस तेवीस, कारण आपण हिंदू पंचांगानुसार जी तिथी असते त्याप्रमाणे आपण चालतो, त्यामुळे दिवसांच्या हिशोबात नाही ते, त्यामुळे श्राद्ध पक्षातला दशमीपर्यंत आमचा गणपती असतो.
हो हो हो. पण मग आता एकवीस दिवस काय काय त्याचे सगळे तुम्ही गोष्टी करता बाप्पासाठी?
बाप्पासाठी आमचा बाप्पा म्हणजे योगायोगाने आम्ही म्हणतो की खूपच दयाळू आहे आणि आमच्यावर त्याचा वरदहस्त आहे. आणि सकाळ संध्याकाळ जी नेहमीसारखी पूजा आरती असते ती तर आम्ही चालू ठेवतोच. सकाळी दहीभाताचा नैवेद्य असतो बाप्पाला आमच्या, आणि संध्याकाळी आम्ही एकत्र जेव्हा आरती करतो तेव्हा जी काही खिरापत असेल ती.
हो.
आणि माझ्या सासूबाई खूपच हौशी, आशा जोशी म्हणून, आणि एकवीस दिवस गणपती असल्यामुळे तोपर्यंत बाकी सगळ्यांकडचे गणपती विसर्जन झालेले असतात. त्यामुळे आम्ही सगळे नातलग मिळून, एक पस्तीस चाळीस नातलग मिळून आम्ही एकविसाव्या दिवशी मोठ्या थाटामाटात श्रींच्या मूर्तींचं विसर्जन करतो.
हो. वा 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 वा, क्या बात है.
आणि त्या दिवशी शक्यतो आम्ही एकवीस खिरापतींचा नैवेद्य दाखवतो हौसेने अर्थात.
बर बर बर.
असं म्हणजे ह्या सध्याच्या धकाधकीच्या काळात आपण एकमेकांना भेटत नाही, नातलगही एका गावात राहून एकमेकांशी संपर्क साधता येत नाही. तर या निमित्ताने वर्षानुवर्ष आम्हाला फक्त विचारतात की कोणत्या तिथी कधी आहे दशमीला, आणि आमच्याकडे लोक येतात विसर्जनाच्या दिवशी.
वा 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 वा.
त्या दिवशी आम्ही सगळे मिळून आरत्या म्हणतो आणि मोठ्या थाटामाटात घरगुतीच विसर्जन करतो. आमच्याकडे जी मूर्ती आहे, म्हणजे जी सांगितली गेलेली आहे शास्त्राप्रमाणे, ती साधारण बारा इंच ते अठरा इंच शाडूची मूर्ती, रंगवलेली पण शाडूची मूर्ती. आणि एकविसाव्या दिवसापर्यंत विसर्जनाचे हौद वगैरे सगळे काही नसतातच, त्यामुळे आम्ही घरगुती बादलीतच विसर्जन करतो मूर्तींचं.
हो हो.
आणि शाडूची मूर्ती असल्याने ती एक दोन एक दिवसात विरघळते आणि ते जे शाडू जो असतो तो आम्ही घरी बागेत पाणी घालून त्याचं विसर्जन, म्हणजे थोडक्यात पर्यावरणपूरक असा आमचा ganpati होतो.
वा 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 वा, क्या बात है. या एकवीस दिवसांच्या गणपतीच्या बरोबरच जेव्हा गौरी बसतात तर वेगवेगळ्या प्रकारच्या असतात.
हो.
कोणाच्या पाटावरच्या असतात शाडूचे मुखवटे, कोणाचे पितळेचे मुखवटे.
हो.
माझ्या स्वतःच्या घरी पितळाचे मुखवटे आहेत.
अच्छा.
आमच्या पण आजी पणजीपासून चालत आलेले आहेत. तुमच्या पण घरचे मुखवटे इथं मांडलेले आहेत.
हो.
या मुखवट्यांच्या बद्दल जरा आम्हाला ऐकायला आवडेल.
माझ आमच्या माहितीप्रमाणे हे साधारण एकशे साठ ते एकशे सत्तर वर्षांपूर्वीचे मुखवटे आहेत. सुरुवातीला माझ्या सासूबाईंच्या सासूबाई किंवा त्याच्या अगोदरपासून पितळ्याचे मुखवटे, थोडे हे मारवाडी धाटणीचे मुखवटे दिसत आहेत, म्हणजे डोळ्यांची पद्धत किंवा हे एकंदरीत बघितलं तर.
हो.
आणि पूर्वीला ते पितळ्याचे होते, पण कालपरत्वे त्याचं जतन व्यवस्थित व्हावं आणि या दृष्टीनं मग माझ्या सासूबाईंच्या सासूबाईंनी त्याला स्टीलचं पॉलिश करून घेतलं, जेणेकरून त्याची स्वच्छता राखणं आणि ते व्यवस्थित राहणं या दृष्टीनं ते बरं पडलं. आम्ही त्याच्यानंतर एकदाही मुखवटे रंगवलेले नाहीत. नुसते शिकेकाईच्या पाण्याने धुतले तरी ते अतिशय तेजस्वी दिसतात आणि त्याला परत रंगवायची गरज आम्हाला आत्ता तरी आत्तापर्यंत भासलेली नाहीये कधीच.
पण या गौरी कशा हातवाल्या उभ्या आहेत?
हां, उभ्याच्या हो उभ्याच्या गौरी आहेत तीन दिवसाच्या नेहमीप्रमाणे. हात आहेत त्यांना आशीर्वाद देणारे हात आहेत आणि स्टँडवाले जसे म्हणतात तसे व्यवस्थित तसे तशा तीन दिवसाच्या गौरी आहेत आमच्या.
हो हो. वा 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 वा, क्या बात है. पण तुम्हाला तुमचं शिक्षण एवढं झालेलं, आय टीमध्ये तुम्ही काम करणाऱ्या, पण ते करिअर सोडताना वाईट वाटलं नाही?
हां. नाही, खूप नाही वाईट वाटलं, कारण थोडा एक कॉर्पोरेटचा अनुभव, शिक्षणाचा ज्याला फायदा करून घेता येईल किंवा बाहेरचं जग बघता येईल ते मी बघितलेलं होतं. आणि मला मुळात या सगळ्या गोष्टींची थोडी हौस म्हणा, आवड असल्यामुळे आणि पुढच्या पिढीपर्यंत आपल्याला जर काही गोष्टी न्यायच्या असतील तर थोडं आपण माझ्या मिस्टरांचा व्यवसाय आहे, आमची स्वतःची फॅक्टरी आहे.
आहे. हम्म.
तर त्यांनी बाहेरचं क्षेत्र सांभाळून मी घरी सासू सासरे आणि आपल्या परंपरा जतन करायचं ठरवलं आणि जेणेकरून माझ्या मुलांनाही या आपल्या समृद्ध परंपरेची, संस्कृतीची ओळख व्हावी हा एक उद्देश होता. आणि असं म्हणलं जातं की I T क्षेत्रात काम करणाऱ्या बायका असतील किंवा बाहेर काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्याच सक्षम असतात किंवा असं नाही, पण घरी ज्या काम कर सु गृहिणी असतात त्यांच्याकडे खरं तर खूप जास्त जबाबदारी असते. आलं गेलं, पै पाहुणा, घरचे सणवार.
खरंय.
आणि आपण हा जर संस्कृती, हा वारसा जर पुढं आपण चालू ठेवला नाही तर ही थोडी लोप पावण्याची भीती आहे असं मला वाटलं. आणि माझ्या छंदांनाही मला योग्य तो मला वेळ देता आला या सगळ्यात, आणि अर्थातच गौरी ganpati हौसेने पुढं नेता आले याचं मला समाधान.
वा वा, क्या बात है. खूप मनापासनं धन्यवाद, तुम्ही येऊन इतक्या मनमोकळेपणाने आम्हाला तुमच्या घरातल्या परंपरेबद्दल माहिती सांगितली.
मी भाऊसाहेब रंगारी ट्रस्ट आणि puneet balan ग्रुप तसंच आपले सर्वांचे आभार मानते. मला यानिमित्त इथे माझे विचार मांडता आले त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
वा वा.
धन्यवाद.
रसिको, आपण कायम अलीकडच्या काळामध्ये खूप बोलतो की आपली परंपरा लोप पावत चालली आहे, संस्कृती आपली शिल्लक राहील का? दीड दिवसाच्या गणपतीपासून दहा दिवसाच्या गणपतीपर्यंत, घरातल्या गणपतीपासून सार्वजनिक गणेशोत्सवापर्यंत ही प्रचंड मोठी रेंज आहे. आणि आज त्याच्यामध्ये आपल्या माहितीत ही भर पडली की पुण्यामध्ये एकवीस दिवसाचा ganpati अतिशय प्रेमाने बसवणारी एक फॅमिली आहे, एक कुटुंब आहे आणि एकशे साठ वर्षाच्या गौरी प्राणपणाने जपणारी एक गृहिणी आहे. त्यामुळे संस्कृती रक्षणासाठी, परंपरा जतन करण्यासाठी कार्यशाळा किंवा वर्कशॉप घेऊन भागत नसतं, तर आपल्या वागण्यातनं पुढच्या पिढीकडे ते सुपूर्द करायचं असतं. धन्यवाद.
धन्यवाद.